नमस्कार, Manisha food on मूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे चपात्या, पोळी, फुलके, जे आपण काही म्हणू तसं. आता तुम्ही म्हणाल त्यात नवीन असं काय आहे, पण असं काही नसतं. रोज आपण एक नवीन गोष्ट शिकतो, त्याप्रमाणेच माझ्याही काही टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत. तुम्हाला आवडल्या तर नक्की मला सांगा. तर चला पाहूयात. मी food प्रोसेसरमध्ये कशी पीठ मळते ते दाखवते. एका डब्यात माझ्या ह्या 5 चपात्या होतात. जसं लागेल तसं मी मळते. मग यात फक्त मीठ आणि पाणी एवढंच टाकणार आहे. आत्ताच्या घडीला मी तेल नाही टाकत आहे, नुसतं एक रॉ मळून घेते. पाण्याचा अंदाज देखील आता आलेला आहे. पराठ्यांना थोडं घट्ट, पोळ्यांना थोडं मऊ, फुलक्यांना थोडं घट्ट, अशा हिशोबाने मी एक 10 ते 30 सेकंद लागतात पीठ मळायला. हे झालेलं आहे. यात मी आता सध्या काहीच करणार नाही, असंच झाकून ठेवते. आणि एक 15-20 मिनटं ते अर्धा तास बाकी भाजी वगैरे होईपर्यंत ते छान भिजतं. आता नॉर्मल मळायचं. यातही फक्त मीठ टाकते, तेल वगैरे आत्ता या घडीला मी काहीच टाकत नाही आहे. आणि नुसतं व्यवस्थित मळून घेते रॉ. तेल टाकलं तर आतलं ग्लुटेन जे असतं ते ॲक्टिवेट होत नाही आणि मग पटकन चपाती भिजत नाही. तेलाने ती प्रक्रिया मंदावते, म्हणून फक्त मीठ आणि पाणी एवढं घालूनच फक्त मळायचं आहे. फार काही जोर वगैरे देखील लावायचा नाही आहे, असंच भिजत ठेवायचं आहे. याच्यावर फार काही कष्ट आत्ता घ्यायचे नाही आहेत. याला देखील मी काही तेलाचा हात वगैरे लावणार नाही आहे. सरते शेवटी फक्त पाण्याचा हात बस, आणि झाकून ठेवते एका ओल्या फडक्याखाली किंवा पातेलं वगैरे. हे देखील अर्धा तास. तर चला पोळ्या करूयात. गहू, हां, आता गहू मी लोकवन कधीतरी वापरते, पण माझा फेवरेट गहू आहे सिहोर. त्याने चपात्या पांढऱ्या शुभ्र होतात. लोकवन देखील चांगला असतो, पण थोड्याशा लालसरकडे जातात आणि मला अशा जरा सफेद चपात्या आवडतात, म्हणून मी सिहोर वापरते. तुमची चॉईस आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. दोन्हीही तसे टेस्टला किंवा क्वालिटीला चांगले असतात, फक्त कलरचा थोडासा फरक राहतो. food प्रोसेसरमध्ये मळल्यामुळे बघा फारसा काही जोर लावायला लागत नाही आहे, ते ऑलरेडी छान मळून निघतं. हेच जर मी हाताने मळलेलं पीठ घेतलं असतं तर त्याला जास्त मळायला लागलं असतं. राहता राहिला प्रश्न भांडी घासण्याचा वगैरे, तर मावशी आहेत, त्यामुळे मी काही एवढं टेन्शन घेत नाही.
ह्या घडीला जेवढं तेल लावलं आहे ना मी तेवढंच तेल मी लावलं आहे. असं मऊ झालं पाहिजे. चला एक एक पद्धत करूयात. तर आपण एक 4-5 प्रकारच्या आपण चपात्या किंवा पोळ्या करतो, घडीच्या किंवा फुलके, 2 घडीच्या, 3 घडीच्या, मोदक सारख्या करून. आता मी तुम्हाला 3-4 पद्धती शेअर करतेच आहे. आता आपण करतोय नवशिक्यांसाठी किंवा अगदी बिगिनर्ससाठी एका घडीची, म्हणजे फक्त असं करायचं आणि बस चिमटी घ्यायची. ही सगळ्यात सोपी चपाती आहे बरं का, जी फुगते पण आणि शेपला देखील फार काही डॅमेज होत नाही, गोल होते. फक्त लाटताना मी अगदी अलगद लाटते बरं का. मी काही फार काही शिकवत नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना येतं, पण आता अलीकडच्या नवीन मुली त्यांच्यासाठी जरा सांगते आहे. कडा मात्र व्यवस्थित लाटून घेऊयात. थोडी मध्ये जाड राहिली तर चांगली फुगते. दुसरी पद्धत माझी आवडती आणि मी रोज करते तशी घडीच्या पोळ्या, इकडून एक इकडून एक आणि तेल पीठ लावून मस्तपैकी त्रिकोणी केले तरी चालेल. अलगद दाबते मी हलक्या हाताने. भाजायचा व्हिडिओ मी नंतर एकदम दाखवते. हे देखील असंच हलक्या हाताने एकदम, जरी दिसत असलं फटाफट करते तरी मी एकदम हलक्या हाताने लाटते. पीठ लावून व्यवस्थित लाटून घेऊयात. अगदी फार वाटलं जास्त पीठ आहे तर नंतर सटकून टाकता येतं. कडा व्यवस्थित लाटायच्या आणि मध्ये थोडंसं जाड राहिलं तर फुगतं चांगलं. चला तिसरी पद्धत, मोदक. तेल, पीठ आणि असे मोदकासारखं आपण करून घेऊयात. ही पण छान फुगते बरं का. हलक्या हाताने करायचे, फार काही जोर लावायचा नाही. आत्ता दाबताना देखील अगदी हां सावकाश, असं करताना देखील सावकाश, आतमध्ये हवा राहू द्यायची तरच फुगणार आहे. हे देखील असंच हलक्या हाताने लाटून घ्यायचे. एवढं फास्ट नाही जमलं तर सावकाश सावकाश लाटलं तरी चालणार आहे.
बाकी तुम्ही म्हणाल काय ही चपात्या शिकवते आम्हाला, पण असं काही नाही हो. हल्लीच्या मुलींना जरा कठीण जातं सगळ्या गोष्टी आणि आईने शिकवलेलं पटत नाही म्हणून आम्ही सांगतो. आता हे आपले फुलके बरं का, आणि फुलक्याला ना थोडंसं पीठ घट्ट पाहिजे. फार पातळ असलं की फुलके फार लांबतात आणि मग छान फुगत नाहीत. म्हणजे आत्ता जे आहे ना त्यापेक्षा थोडं घट्ट. आता मी दाखवते आहे, पण यापेक्षा थोडं घट्ट असलं की मग काही टेन्शन नाही. फार काही मोठे करायचे नाही आहेत, एक बशीपेक्षा थोडा मोठा. माझा थोडा मोठा झाला आहे पण ठीक आहे. फुलके जरा छोटे छोटेच असतात. आता भाजायचं दाखवते. हा फुलका आहे ना अशा बारीक बारीक फोड यायला लागले की उलटा करायचा. खूप नाही भाजू द्यायचा, कारण ही बाजू आपण गॅसवर भाजणार आहोत. आता खालची चेक करूयात. जरा फटाफट दाखवते मी व्हिडिओ पुढे नेऊन. हा मागचा भाग आहे, असा एवढा भाजला पाहिजे किंवा कमी भाजला तरी चालेल थोडा. आणि हा फुलका फुगला आहे, झाला.
अशा आपण 4-5 प्रकारच्या चपात्या किंवा पोळ्या करतो, पण माझी सगळ्यात आवडती असं जर बघायला गेलं तर ती आहे घडीची पोळी. म्हणजे तेल पीठ लावून आपण 4 पदर करून जेव्हा आपण पोळी करतो तेव्हा ती छान फुगते. हां, आणि फुगली की संध्याकाळपर्यंत छान राहते. व्यवस्थित फक्त हवा काढायची, मग काही प्रॉब्लेम येणार नाही आहे.
आता आपली नॉर्मल चपाती ज्या मगाशी केली ती, थोडं तेल लावते. अशा घडीच्या पोळ्या किंवा मोदकाच्या अशा छान फुगतात. मोदकाची तर फारच छान फुगते, पण घडीची जास्त मऊ राहते कम्पॅरेटिव्हली.
तर कशा वाटत आहे तुम्हाला माझ्या रेसिपी? जर आवडल्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्यामुळे मलाही मोटिवेशन मिळतं आणि मी काही नवीन गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करू शकते. तुम्हालाही अजून काही बघायचं असेल तेही नक्की मला सांगा. तर चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.